नमस्कार, श्री स्वामी समर्थ. आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमीचा उपवास कसा करायचा आहे याबद्दल माहिती घेणार आहोत. जन्माष्टमीचा उपवास हा जन्माष्टमीच्या दुसऱ्या दिवशीपर्यंत केला जातो. संपूर्ण देशभरात अनेक उत्सव अगदी उत्साहात साजरे केले जातात. यापैकी एक म्हणजेच जन्माष्टमी. देशभरात श्रीकृष्णाचा जन्मोत्सव, जन्मसोहळा विविध पद्धतीने साजरा केला जातो. श्रावण वद्य अष्टमी या तिथीला मध्यरात्री रोहिणी नक्षत्रावर श्रीकृष्णांचा जन्म झाला.
यंदा 2025मध्ये 15 ऑगस्ट रोजी
कृष्ण जन्मोत्सव आणि दुसऱ्या दिवशी दहीहंडी साजरी केली जाणार आहे. गोकुळ, मथुरा, वृंदावन, द्वारका, जगन्नाथपुरी या ठिकाणी गोकुळाष्टमी विशेष साजरी केली जाते. महाराष्ट्रात विशेषतः मुंबई आणि उपनगरात एका विशिष्ट उंचीवर दही, दुधाने भरलेली दहीहंडी बांधली जाते. यानंतर विविध मंडळाचे गोविंदा मनोरे रचून ती दहीहंडी फोडतात. श्रीकृष्ण जन्माष्टमीला उपवास केला जातो. हा उपवास दुसऱ्या दिवशी सोडण्याची परंपरा प्रचलित आहे. जन्माष्टमीचं व्रत केल्यामुळे आपल्याला 1000 एकादशीचं व्रत केल्याचं फळ मिळते. भगवान श्रीकृष्ण यांचा जन्म श्रावण महिन्याच्या कृष्ण पक्षातील अष्टमीला झाला होता. भक्त ही तारीख श्रीकृष्ण जन्मोत्सव म्हणून साजरा करतात आणि जन्माष्टमीचे व्रत करतात.
जन्माष्टमीचा उपवास कधी करावा? 15 ऑगस्टला की 16 ऑगस्टला? भगवान श्रीकृष्णांचा जन्म अष्टमीच्या मध्यरात्री झाला होता. त्यामुळे ज्या दिवशी मध्यरात्री अष्टमी तिथी असते त्या दिवशी उपवास आणि पूजा करणे शुभ मानले जाते. यंदा जन्माष्टमीचा उपवास 15 ऑगस्ट रोजी आहे. या दिवशी अन्न न खाता भगवान श्रीकृष्णाची पूजा केल्याने मागील 3 जन्माची पापे नष्ट होतात. जन्माष्टमीचा उपवास मध्यरात्री 12 नंतर कृष्ण जन्म झाल्यावर पूजा झाल्यानंतरच सोडला जातो किंवा दुसऱ्या दिवशी सोडला जातो. जेव्हा भगवान श्रीकृष्णाचा जन्म होतो, उपवास सोडताना सात्विक आणि पौष्टिक पदार्थाचे सेवन करणे महत्त्वाचे आहे. ब्रह्मवैवर्त पुराणानुसार भारतामध्ये राहणारा जो मनुष्य श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करतो तो 100 जन्मांच्या पापापासून मुक्त होतो. तो वैकुंठ प्रपंचात दीर्घकाळ सुख भोगतो. त्यानंतर चांगल्या जन्मात जन्म घेतल्यानंतर तो भगवान श्रीकृष्णाप्रती भक्ती विकसित करतो. भगवंताची उपासना करताना मन, शरीर आणि विचार शुद्ध राहावेत म्हणून उपवास केला जातो. रोग, दुःख आणि गरिबी संपते. श्रीकृष्ण सुख आणि समृद्धी देतात. जर काही विशेष कारणांमुळे तुम्ही जन्माष्टमीचे व्रत करू शकत नसाल तर कोणत्याही ब्राह्मण किंवा गरजू व्यक्तीला पोटभर जेवण द्या. जर तुम्ही हे करू शकत नसाल तर गरजूंना पुरेसे पैसे द्या, जेणेकरून त्याला 2 वेळेचे पोटभर जेवण मिळेल. जर तुम्ही हे देखील करू शकत नसाल तर गायत्री मंत्राचा 1000 वेळा जप करावा. हिंदू कॅलेंडरनुसार भाद्रपद महिन्यातील कृष्ण पक्षातील अष्टमी तिथीची सुरुवात 15 ऑगस्ट रोजी रात्री 11 वाजून 49 मिनिटांनी सुरू होणार आहे. अष्टमी तिथी 16 ऑगस्ट रोजी रात्री 9 वाजून 34 मिनिटांनी संपेल. अष्टमी तिथी 15 ऑगस्ट रोजी सुरू होते आणि 16 ऑगस्ट रोजी संपते, म्हणून शुक्रवारी जन्माष्टमी हा सण साजरा केला जाईल.
याच दिवशी आपल्याला उपवास करायचा आहे जन्माष्टमीचा आणि शनिवारी दहीहंडी साजरी केली जाईल. श्रीकृष्ण जन्माष्टमीची पूजा वेळ 16 ऑगस्टच्या मध्यरात्री 12 वाजून 4 मिनिटांनी ते 12 वाजून 47 मिनिटांपर्यंत असेल. पूजा करण्यासाठी वेळ 43 मिनिटांचा असेल. या वेळेतच पूजा करावी आणि पूजा झाल्यानंतर उपवास सोडावा.
आपल्या वेद आणि पुराणांमध्ये या व्रताच्या वैभवाबद्दल काही विशेष गोष्टी सांगितल्या आहेत. ब्रह्मवैवर्त पुराणात सांगण्यात आले आहे की श्रीकृष्ण जन्माष्टमीचे व्रत करणाऱ्याला आणि भारतवर्षात राहणारी व्यक्ती 100 जन्माच्या पापापासून मुक्त होते. दुसरीकडे गर्भवती महिलांनी उपवास करण्याबाबत भविष्य पुराणात सांगितले आहे की जन्माष्टमीचे व्रत केल्याने तिचे गर्भ पोटात व्यवस्थित राहते आणि बाळ योग्य वेळी जन्माला येते. जन्माष्टमीच्या व्रताच्या वेळी नामस्मरण करण्याबाबत असे म्हटले जाते की या दिवशी केलेल्या जपाने अनंत शुभ परिणाम मिळतात. त्यातही जन्माष्टमीची संपूर्ण रात्र जप आणि ध्यान यांचे विशेष महत्त्व आहे. जर तुम्हीही जन्माष्टमी धूमधडाक्याने साजरी करत असाल तर तुम्ही रात्रभर जागून श्रीकृष्णाचे भजन करावे. असे केल्याने तुम्हाला जन्माष्टमीच्या उपवासाचे अनंत शुभ परिणाम प्राप्त होतात. जन्माष्टमी उपवासासंबंधी भविष्य पुराणात असे लिहिले आहे की जन्माष्टमी उपवास अकाली मृत्यू होऊ देत नाही. जे जन्माष्टमीचे व्रत करतात त्यांच्या घरात गर्भपात होत नाही आणि जन्म घेणाऱ्या गर्भाला देवाचा आशीर्वाद प्राप्त होतो. जन्माष्टमीच्या उपवासासोबत मध्यरात्रीनंतर भगवान श्रीकृष्णाचा जन्मसोहळा करावा आणि विधिवत पूजन करावे. एकादशीचा उपवास हजारो आणि लाखो पापांचा नाश करण्यासाठी एक अद्भुत दैवी वरदान आहे. परंतु एका जन्माष्टमीचा उपवास 1000 एकादशीचे उपवास करण्याइतकेच महत्त्व देणारे आहे. जर तुम्हाला एकादशीचा उपवास करणे जमत नसेल तर तुम्ही जन्माष्टमीच्या उपवासाने शुभ फळ मिळवू शकता. एकादशीला जो संयम ठेवला जातो त्यापेक्षाही अधिक संयम जन्माष्टमीच्या उपवासात पाळला पाहिजे. बाजारातले उघड्यावरचे पदार्थ खाणं असंही धोकादायक असतंच, पण जन्माष्टमीच्या दिवशी तुमच्या जिभेवर ताबा ठेवावा. बाहेरचे चटपटीत पदार्थ, चहा, नाश्ता किंवा उघड्यावरचे पदार्थ तोंडात टाकू नका. दररोज अन्न आणि पाणी ग्रहण करतोच, या दिवशी देवाच्या भक्तीचा रस घ्यावा. जन्माष्टमीच्या दिवशी व्रत केल्याने मनुष्याला शाश्वत पुण्य प्राप्त होते आणि भगवान श्रीकृष्णाच्या आशीर्वादाने सुख आणि समृद्धी प्राप्त होते. या दिवशी व्रत केल्याने वैकुंठामध्ये निवासस्थान मिळते.
जन्माष्टमीला भाविक सामान्यतः दोन मुख्य प्रकारचे उपवास पाळतात. एक निर्जला उपवास आणि दुसरा फलाहार उपवास. निर्जला उपवास हा पाण्याशिवाय केला जातो आणि फलाहार उपवासामध्ये फळं आणि दुधापासून बनवलेले आहार घेतले जातात. निर्जला व्रत हे उपवासाचं सर्वात कडक प्रकारचे व्रत आहे, जिथे फक्त दिवसभर अन्न आणि पाणी दोन्हीही वर्ज्य करतात.
हा उपवास मध्यरात्री म्हणजेच कृष्ण जन्माच्या वेळी प्रार्थना आणि आरती केल्यानंतर सोडला जातो. फलाहार व्रत, जे निर्जला व्रत पाळू शकत नाहीत त्यांच्यासाठी फळ आहार व्रत म्हणजे दूध, फळे आणि पाणी घेण्यास परवानगी असते. भाविक धान्य, शेंगा आणि कांदे आणि लसूण यासारख्या काही भाज्या खाणे टाळतात. सात्विक शुद्ध आहाराचे पालन करतात. जन्माष्टमीच्या उपवासात काही विशिष्ट पदार्थ सामान्यतः टाळले जातात, जसे की धान्य, डाळी, तांदूळ आणि मीठ टाळतात. त्याऐवजी ते राजगिरा पीठ, साबुदाणा खिचडी, शिंगाऱ्याचं पीठ यासारखे अन्नधान्य नसलेले पदार्थ खातात. नियमित मिठाऐवजी सैंधव मीठ वापरले जाते. उपवासात केळी, सफरचंद आणि डाळिंब यासारखी ताजे फळे खावीत. दूध, दही, पनीर आणि बटर यासारखे दुग्धजन्य पदार्थ खावेत. बटाटे किंवा गोड बटाटे यासारख्या मूळ भाज्या उपवासामध्ये खाव्यात. उपवासाच्या वेळी ऊर्जा आणि पोषक तत्वे प्रदान करणारे काजू आणि बिया हे देखील खावेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण जन्माष्टमीचा उपवास कसा करावा आणि कसा सोडायचा याबद्दल माहिती घेतली आहे.
तर ही माहिती आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. चॅनलवर जर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.